माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत shri gurucharitra कथासार या ग्रंथातील अध्याय 5वा कथासार. अध्याय 5वा आहे श्रीपाद वल्लभांचा अवतार. मद्रास प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात आपला राजा राहत होता. त्याची पत्नी सुमती. या राजाने वेदांताचे अध्ययन केले होते. तो नित्याने देवाची आराधना करत असे. पत्नी सुमती ही सुशील आणि सुलक्षणी होती. घरातील सर्व कामे ती आनंदाने करीत होती. त्यांचा प्रपंच सुखाने सुरू होता, परंतु त्यांना होणारे संतान जगतच नव्हते. काही वर्षांनी त्यांच्या पोटी मुलगा जन्मला, पण तो आंधळा झाला. पुढे काही वर्षांनी दुसरा मुलगा झाला, तो पांगळा झाला. आपण राजा देवावर पूर्ण विश्वास ठेवणारा होता. अमावस्येला तो ब्राह्मणांना जेवायला बोलवी. त्यांना दक्षिणा देऊन त्यांचा योग्य तो आदर सत्कार करण्यात येई. एके दिवशी सूर्य माथ्यावर आल्यानंतर एक गोसावी भिक्षा मागावयास राजवाड्यात आला. दुपारच्या वेळी अतिथींचे सुमतीने स्वागत केले आणि स्वयंपाकघरातून गरम पदार्थ आणून त्यांना दिले. सुमतीचा भक्तिभाव त्या गोसाव्याने जाणला. त्याने अचानक आपले रूप बदलले आणि प्रत्यक्ष दत्तमूर्ती प्रकट झाली. सुमती हे दृश्य पाहतच राहिली. तिने दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन हवा तो वर मागावयास सांगितला. सुमतीने सद्गुणी मुलगा व्हावा ही आंतरिक इच्छा व्यक्त केली. दत्तात्रेयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. थोड्या वेळातच राजा घरी आला. सुमतीने झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. ते ऐकून राजालाही अतिशय आनंद झाला. गुरु दत्तात्रेयांच्या आशीर्वादाप्रमाणे त्यांच्या पोटी तेजस्वी मुलगा जन्माला आला. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. डोक्यावर काळेभोर चावळ होते. मोठ्या हौसेने त्याचे बारसे झाले आणि त्याचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. त्या तेजस्वी मुलाला पाहून सर्व लोकांना परमसंतोष झाला. 7व्या वर्षी श्रीपादचे उपनयन झाले. वडिलांनी कानात गायत्री मंत्र सांगताच मुलाच्या मुखातून वेदांतवाणी प्रकट होऊ लागली. सर्वांनी ते तेजस्वी शब्द ऐकले आणि त्यांना अतिशय आश्चर्य वाटले. आपल्या बाललीलांनी आई वडिलांना सुखवीत श्रीपाद मोठा झाला. आई वडिलांनी लग्नाचा प्रस्ताव मांडला. श्रीपादने स्पष्ट सांगितले की मी विवाह करणार नाही, यात्रेला निघून जाणार आहे. आई म्हणाली, तू निघून गेलास तर आम्हाला आधार कोण? या भावांनाही पुढे कोण सांभाळणार? आम्ही तर आता वयोवृद्ध झालो आहोत. श्रीपादने आपल्या दोन्ही भावांना समोर बसवले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. क्षणभर डोळे बंद केले, आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य, आंधळ्या मुलाला स्पष्ट दिसू लागले. पांगळा मुलगा क्षणात चालू लागला. हे पाहून आई वडिलांना आनंद झाला. आई वडिलांचे आणि सर्वांचे आशीर्वाद घेऊन श्रीपाद तीर्थयात्रेस बाहेर पडला. अनेक तीर्थक्षेत्रांस त्याने भेटी दिल्या. हा छोटासा श्रीपाद म्हणजे श्री श्रीपाद वल्लभ हे दत्ताचे अवतारच. अशा प्रकारे अध्याय 5वा कथासार संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय 6वा कथासार, गोकर्ण महाबळेश्वरचे शिवलिंग. पूर्वी लंकेमध्ये रावण राजा राज्य करीत होता. त्याच्या आईचे नाव केकसी. ती शंकराची उपासक होती. शंकराची पूजा केल्याशिवाय ती भोजन करीत नसे. एके दिवशी तिला मंदिरात जाता आले नाही, म्हणून तिने मातीचे शिवलिंग केले व त्याची पूजा केली. तेवढ्यात रावण तेथे आला. तो म्हणाला, मी एवढा सर्व शक्तिमान असताना तू मातीच्या लिंगाची पूजा का करतेस? मी शंकराचे आत्मलिंगच तुला आणून देतो. रावणाने आपल्या आईला आत्मलिंगा पूजा केल्यावर कोणती फलप्राप्ती होते ते विचारले. आईने सांगितले, आत्मलिंगाची पूजा केली की महान पुण्य लाभते, शंकर प्रसन्न होतात, पूजा करणाराही अधिकार संपन्न होतो, घर सुखशांतीने समृद्ध होते. हे ऐकून रावणाला अतिशय आनंद झाला. रावण लंकेहून निघाला. तो कैलास पर्वतावर आला आणि आपला पराक्रम दाखविण्यासाठी कैलास हलवण्याचा प्रयत्न करू लागला. शंकरांनी त्याला पर्वताखाली दडपून टाकले. रावणाचे हातपाय अडकून बसले, त्याचे काही चालेना. त्यामुळे तो शंकरांना शरण आला. शंकरांना त्याची दया आली. पर्वतातून त्यांनी त्याची सुटका केली. रावणाने शंकरांना वंदन केले. हात जोडून भक्तिभावाने गायन केले. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला कैलास पर्वतावर येण्याचे कारण विचारले. रावणाने आपल्या आईला पूजा करण्यासाठी आत्मलिंग पाहिजे असे सांगितले. शंकरांनी रावणास आत्मलिंग दिले. लंकेत जाई तोपर्यंत हे आत्मलिंग कोठे ठेवू नकोस म्हणून सांगितले. चुकून कोठे ठेवले तर ते तेथून हलणार नाही असेही सांगितले. या आत्मलिंगाची जो पूजा करेल त्याला उत्तम फळ प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला. रावण आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला. रावण देवाची आराधना करणारा असला तरी त्याची बुद्धी दुष्ट होती. त्यामुळे हे आत्मलिंग लंकेपर्यंत जाऊ नये म्हणून देवतांनी बालगणेशाला ब्रह्मचार्याचे रूप घेऊन आत्मलिंग खाली ठेवण्यासाठी युक्ती सांगितली. बालगणेश रावणाच्या वाटेवर आले. संध्याकाळची वेळ झाली होती. संध्येची वेळ झाली होती. ते लिंग कोठे ठेवावे असा विचार रावणाच्या मनात निर्माण झाला. रावणाला ताबडतोब स्मरण झाले की ते खाली ठेवता कामा नये. त्याला जवळच बाल ब्रह्मचारी दिसले. त्याने त्यांना बोलावून लिंग सांभाळण्यास सांगितले. लिंग अतिशय जड आहे, तरी ते खाली ठेवू नये असे सांगून ते लिंग बाल ब्रह्मचारीच्या हाती दिले.
बाल ब्रह्मचारी म्हणाला, आपण ताबडतोब या, जादा वेळ लागला तर माझ्या हाती हे लिंग राहू शकणार नाही, त्याला मी जबाबदार राहणार नाही. रावणाने ते मान्य केले. सूर्यास्ताची वेळ होती. रावण सूर्याला अर्घ्य देत होता. तो पूजेमध्ये रंगून गेला होता. इकडे बाल ब्रह्मचार्याने 3 वेळा हाका मारल्या, पण रावणाला त्या ऐकूच गेल्या नाहीत. थोड्या वेळाने त्याने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. रावणाची एकाग्रता अचानक भंग पावली. आपण कोठे आहोत हेच त्याला समजेना. ताबडतोब त्याला आत्मलिंगाची आठवण झाली. रावण धावत पळत त्या बाल ब्रह्मचार्याकडे आला. पाहतो तो त्याला ते आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले दिसले. तो अतिशय दुःखी कष्टी झाला. बालब्रह्मचार्याने आपण 3 वेळा हाका मारल्याचे सांगितले. रावणाने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हलेना. त्याने जोराने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याचा आकार गायीच्या कानासारखा झाला. रावण लिंग तेथेच ठेवून लंकेला निघून गेला. कालांतराने या लिंगावर मंदिर बांधण्यात आले. गायीच्या कानासारखा आकार प्राप्त झाल्यामुळे त्याला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. हजारो भाविक आजही भक्तिभावाने या लिंगाची पूजा करतात. श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. शिवलिंगाच्या आराधनेने अनेकांना आशीर्वाद लाभतो, जीवनाची दिशा कळते. रावणाने स्वतःच्या आईसाठी आणलेले आत्मलिंग हजारो भाविकांना उपयोगी पडले. रावणाच्या दृष्टबुद्धीमुळे त्याला ते लिंग लंकेला नेता आले नाही. देवाच्या आराधनेचा उपयोग दृष्टबुद्धी नाहीशी करण्याकडे करावा याची त्याला जाणीव नव्हती, त्यामुळे त्याला आत्मलिंग घरी आणता आले नाही.
तर माऊलींनो, तुम्ही हे गोकर्ण महाबळेश्वराचे मंदिर किंवा नाव ऐकून आहात का, किंवा तुम्ही या प्रसन्न मंगलमय ठिकाणी जाऊन आलात का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारे श्री गुरुचरित्रातील पुढील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडतील का तेही कमेंट करून सांगा. आणि जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.